नमस्कार, के डी एम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आहोत आता थिटे परिवारांकडे. त्यांनी केलेल्या गौरी गणपती सजावटीची अ, माहिती घेणार आहोत आणि खूप सुंदर अशी सजावट केलेली आहे, त्याविषयी आपण जाणून
खूप छान अशी बैलजोड आहे, बैलगाडी आहे. शेतीमधील बरेचसं काही माहिती आहे. पारंपरिक शेतीमधील खूप छान अशी सजावट आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी वी
अं, आमच्या शेजारी म्हणजे तृप्ती थिटे हिनं एक अं, जुनं ते सोनं हा जा- लक्ष्मीच्या पुढं सजावट अं, साजरी केलेली आहे. सुंदर अशी सजावट आहे तिची आणि तिच्याकडूनच ती माहिती आपण जाणून घेणार आहोत. साधारण पाच वर्षापासून हा देखावा सारखा म्हणजे दरवर्षी करते, हा वेगवेगळा देखावा करते. हो.
माझं नाव तृप्ती रणजित थिटे. हा देखावा तयार करण्यासाठी मला माझे वडील रणजित थिटे आणि आई अलका थिटे यांची मला भरपूर साथ लाभलेली आहे.
आपण आहोत आता जगप्रसिद्ध अशा बार्शी शहरामध्ये.
परिवाराकडे. तर आपण जाणून घेऊया की अ, गौरी गणपतीनिमित्त कशी अ, सुंदर अशी सजावट केली त्याविषयी.
मी जुनं ते सोनं ही थीम केलेली आहे. पूर्वी कसं जात्यावर दळायचे, चुलीवर स्वयंपाक असायचा, पाणी शेंदून आणायचे पूर्वी. आता कसं नवीन नवीन आधुनिक सगळ्या सोयी निघलेल्या आहेत, तरी हे सगळं बुडत चाललेलं आहे, यासाठी हा देखावा केलेला आहे.
देखावा केला, खूप सुंदर असा देखावा आहे, त्याविषयी काय सांगा, किती वेळ गेला?
तरी आठ दिवस झाले ही तयारी चालू होती. इकडं मळा केलेला आहे. मळ्यामध्ये पूर्वी झोपडी होती, नंतर बैलगाडी, हे सगळे आता दिसत नाहीये सध्या, म्हणून हा देखावा केला.
जुनं ते सोनं हा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे. याविषयी
तुम्ही आत्ताच बघितल्याप्रमाणे तिथं तिने लिहिलेलं आहे तृप्तीने की जुनं तेच सोनं. जुनं तेच सोनं म्हणजे काय, तर आपण आता बघत आहोत की परत सगळ्या जुन्या गोष्टी वापस येत आहेत. जसं की आता तिने झोपडी केली आहे, शेत केलं आहे, इथं तिने विहीर केली आहे, तुळस केली आहे, खेळ केले आहेत. आता आपण बघितलं तर सर्वजण मोबाईलवरती गेम खेळतात. बरेचसे मुलं आजकाल त्यांना हे खेळ लोप पावत चालले आहेत, त्यांना त्याच्याबद्दल काहीच माहिती नाही आहे. किंवा आधीच्या बायका जात्यावरती दळण करायच्या, चुलीवरती स्वयंपाक करायच्या, किंवा तुम्ही विहिरीवरून ते पाणी काढायचा, ते एक प्रकारचा एकदम चांगला व्यायाम होता. शेतामध्ये काम करणे, त्यामुळे आधीचे लोक हे खूप तंदुरुस्त होते. पण आता दिवसेंदिवस ते सगळं लोप पावत चालल्यामुळं सगळे आजार असतील किंवा आपली जीवनशैली असेल, जीवनशैली असेल, ती सगळी बिघडत चालली आहे. तर तुम्ही या पद्धतीने तुमच्या आयुष्यामध्ये बदल करण्यासाठी तृप्तीने अतिशय सुंदर असा देखावा तुमच्यासमोर सादर केला.
हेमलता महावीर लांडे. हेमलता महावीर लांडे. मी तृप्तीच्या शेजारच्या काकू आहे.
आणि ती माझी खूप लाडकी मुलगी आहे, कारण ती खूप हुशार आणि सृजनशील आहे. ती दरवर्षी नवनवीन देखावे साजरे करते. मा एक मागच्या वर्षी तिने बारा सणांचा सा देखावा सादर केला होता. यावर्षी तिने जुनं ते सोनं ही अ, क- संकल्पना साकारली आहे. त्याच्यामध्ये आता पूर्वी अ, जात्यावर दळायचे, अ, विहिरीतनं पाणी काढायचे, मोट्याने पा पाणी शेताला घालायचे. पण आता सर्व इलेक्ट्रिक आणि तांत्रिक सर्व तं तंत्रज्ञान आल्यामुळं आता हे सगळं अ, जुनं पुराणं झालं आहे आणि ह्याच्याकडं कुणाला काही ह्यातलं नवीन मुलांना ह्यातली काहीच माहिती नाही आहे. त्यांना विचारलं तर त्यांना काही सांगता येत नाही. विहीर म्हणजे काय, अगदी क्वचित मुलांना ते समजतं, बाकीच्या नवीन मुलांना हे समजत नाही आणि त्यांना ह्याची माहिती व्हावी. न नवीन तंत्रज्ञान जरी आलं तरी जुनं शेवटी जुनंच असतं. लाईट गेली तर पाणी अ, कसं काढणार, मग तसं ते सुद्धा त्यांना करता आलं पाहिजे. म्हणून त्यांना ह्या ह्याची माहिती व्हावी. या मागच्या तंत्रज्ञानाची. जरी कुठलंही आताचं नवीन तंत्रज्ञान त्यांना एखाद्या वेळेस उपलब्ध नाही झालं तर अडून राहू नये म्हणून त्यांनी त्यांना हे माहिती व्हावी म्हणून हा देखावा सादर करण्यात आलेला आहे.